जुन्नर तालुक्यातील देवळे गाव म्हणजेच माझ आवडत गाव आणि या गावामध्ये एक शुभारंभ म्हणत असताना आपल्या जीवन थोडस काय होईल आपल्यापुढंच्या ह्याच्यातून थोडस वेळ वाढ जेव्हा लाडे कुटुंबावर प्रसंग आला तेव्हा देवळगाव समस्त अखंड लाडे कुटुंबा सोबत मला सांगायला अभिमान वाटो कि भविष्यामध्ये आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे जर तुम्ही मला प्रचंड पदानी निवडून गेलं तर त्या यशाची मानकरी मी नाही त्या मानकरी तुम्ही सगळे होणार साहेबांनी जस निष्कर्ष काम केलं आपल्या भागामध्ये मी अनुभव लागेल आपल्या साहेबांवर आता एक तीन महिन्यापूर्वी प्रसंग आला होता

साहेबांनी जे कामं केलीच आहेत पण कुठेतरी साहेबांना नेहमी काढून लावलं जायचं की कमी आहे पण मी सांगू शकते साहेबांनी जे काम केलं त्यांची जाणीव ठेवली

बरीच अशी विविध कामं मोठमोठी झालेली आहे आणि जवळगाव वाढलं तरी हरकत नाही पण कमी होऊ देऊ नका जी तुम्हाला भेट दिली त्यापेक्षाही जास्त भेट आम्ही आमच्या बाजूला देऊ जी तुम्हाला आमदारकीच्या काळामध्ये दिली सगळ्यांनी

खूप खूप शुभेच्छा देतो असा सर्वजणांनी एकत्र राहा